Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील नूतन न्यायाधीशांचा स्वागत समारंभ संपन्न. दी इचलकरंजी बार असोसिएशन इचलकरंजीतर्फे नवीन रुजू झालेल्या न्यायाधीशांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी माननीय न्यायाधीश सो जे. एल. गांधी यांचे स्वागत सिनियर ॲडव्होकेट अरुण बडवे यांनी केले. माननीय न्यायाधीश सो एम. ए. भोसले यांचे स्वागत सिनियर ॲडव्होकेट संजय गजबी यांनी केले. माननीय न्यायाधीश सो आर. एस. रोटे यांचे स्वागत सिनियर ॲडव्होकेट लालासाहेब गायकवाड यांनी केले. न्यायाधीश सो जी. एम. नदाफ यांचे स्वागत सिनियर ॲडव्होकेट सुखदेव महाजन यांनी केले. माननीय न्यायाधीश सो पी. एन. रोकडे यांचे स्वागत सिनियर ॲडव्होकेट दिगंबर निमनकर यांनी केले. माननीय न्यायाधीश सो आर. डी. खराटे मॅडम यांचे स्वागत सिनियर ॲडव्होकेट डी. एम. लटके यांनी केले. माननीय न्यायाधीश सो डी. बी. साठे यांचे स्वागत सिनियर ॲडव्होकेट डी. के. कंदले यांनी केले. माननीय न्यायाधीश सो एम. ए. एम. गायकवाड मॅडम यांचे स्वागत सिनियर ॲडव्होकेट मृणाल माने यांनी केले. माननीय न्यायाधीश सो ए. आर. कुलकर्णी यांचे स्वागत सिनियर ॲडव्होकेट श्रीकांत शिंदे यांनी केले. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेचे विधी अधिकारी म्हणून नियुक्त झाल्याबद्दल ॲडव्होकेट भावना देवडा मॅडम यांचा सत्कार माननीय जिल्हा न्यायाधीश सो जे. एल. गांधी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी इचलकरंजीमध्ये तातडीने न्यायसंकुल होणे आवश्यक असून त्यासाठी सर्वतोपरी मार्गदर्शन व सहकार्य करण्याचे आश्वासन माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो 1 श्री जे. एल. गांधी व माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो 2 एम. ए. भोसले यांनी दिले. यावेळी सर्व न्यायाधीश सो यांनी आपला परिचय देऊन इचलकरंजीमध्ये कोर्ट कामांचा निपटारा वकिलांचे सहकार्याने जलद गतीने करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याबाबत सांगितले. यावेळी दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांनी न्यायसंकुल कामाचा आढावा घेत माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश सो के. बी. अग्रवाल मॅडम, माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश सो 1 श्री जे. एल. गांधी, माननीय जिल्हा न्यायाधीश सो क्रमांक 2 एम. ए. भोसले, मुख्यमंत्री यांचे विशेष सचिव विकास खारगे IAS, Ichalkaranji महानगरपालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील मॅडम, कोर्ट मॅनेजर खाडे मॅडम, सर्व न्यायाधीश सो व वकील संघटनेचे सर्व सदस्यांच्या सहकार्याने न्यायसंकुलचे काम जलद गतीने करण्याबाबत विचार मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट हनबर मॅडम यांनी केले.
सदर कार्यक्रमासाठी दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हनबर, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र रजपूत व दी इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्यांनी विशेष प्रयत्न केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.